तर मंडळी, आता आम्ही इलो इकडे आणि इकडे अंकिताचं कॉकटेल पार्टी असा, त्याच्यासाठी आम्ही तयार. ही कोण नाही बघ, आता बघ, आत्ता आलो, आता आंघोळ करणार आहे आम्ही सकाळपासूनची.
वेळ आहे डान्स, ऐक ना, वर जा.
माझा डान्स नाही, तुझो. ए ए ए, हे बघ, बंटी आणि डीपी दादा झालेलं आहे. काय नाही, एकटा फक्त.
ताई, ते ताई बनणार आहे आणि तुला जिजू म्हणजे कुणाल बनायचं. गाणं असं आहे, दीदी संग ब्याह रचा के फस गए जीजू.
चला, डीपी दादा बघूया काय करतात. कुठे गेले? ए अंकिता काय?
नाही दिसत.
अंकिता काय? अरे ह्या ते आपण ह्या आम्ही माडात आमचा पण गेला असतो ना. हा हा, ए फुलभाज्या काय हव्यात? फुलभाज्या कुठे पाहिजे आहेत? एंट्री लावेत ना, ते तिथे ठेवल्यात.
इकडे सोडून दे, इकडे सोडून दे त्यांना. इकडे एंट्री लावे तिकडे. बोलू.
आता नको, फुलभाज्या कुठे आल्या?
फुलभाज्या आल्या.
येऊ दे, थोडं काळोख होऊ दे, अजून काळोख होऊ दे.
Yes, okay. काय करतात यार?
तिकडे कशाला रॉकेट लावायला सांगितले? तुला बोललो ना इकडे लावायचे.
थांब थांब थांब.
हे पण हे नांगर बिंगर लावले ना ते का?
हा, हे बागेत चालतंय.
एक नांगर उपलो, एक नांगर उपलो.
आताच रागान बघले ना जरा, थांब, जरा थांब.
एक नांगर उपलो. इकडे आता अंकिताची एंट्री असा, त्यासाठी सगळी तयारी चालू आहे जोरदार वाली.
थंड काहीतरी प्यायला लागेल मग आवाज.
ते तेजस सगळं ह्या करता, सगळं एन्जॉय करता तेजस. आणि धावपळ धावपळ वाले असं.
म्हणजे पहिल्यांदा सगळं काळा घातलं तर काय बरं दिसता.
ए काय हा? काय हा काय?
Cocktail party.
Cocktail party.
कशी कंत काळो.
कॉकटेलच नाही.
ह्यात फक्त व्हाईट दिसतं आणि दात.
मी झाले तेव्हा माझी हाऊस म्हणत तू उंदरासारखं होत, एवढंच होत आणि म्हणत वर झालो का उंदीर झालो कळणार.
उंदीर मोठं झालं.
ते चालू आहे
काय करतो आमच्या चेहऱ्यात कशी.
काय काळा मला अभिमान आहे, गर्व आहे मला. यांचं झालं ना रे. हा, व्हॅलेंटाईन.
व्हॅलेंटाईन.
व्हॅलेंटाईन नाही, व्हॅलेंटाईन काही.
बैल.
तुझं काय?
काय आता?
दोन लायटर इकडे इकडे चालू करा.
लहान झाली आहेस काय?
ह्यांच्याकडे लायटर आहे, ह्यांच्याकडे लायटर आहे. पुढे पास कर. ह्यांच्याकडे लायटर आहे, ह्यांच्याकडे.
लवकर आहे, हात दुखलो.
ऐका ना, तू इथे येऊन एक पेटव आणि लगेच चार पाच जणांचं पेटवून टाक.
हा? अरे रे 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 रे. ओय ओय.
सगळ्यांनी वरती पकडा, धरून आला पाहिजे. पशा जरा खाली वाक थोडं. किलोभर दूर जरा. पुढे येऊन दे ना.
हा हात दाखव. ओके, तिला ती जे स्मार्ट आहे, तिला कळलंय ते. हातच बघायचा आहे तू. ओके ओके, हा कोणाचा हात आहे? कुणाल, ब्लेझर चेंज नको करून येऊस प्लीज, ब्लेझर काढून वगैरे नको येऊस. ओके, हा कोणाचा हात आहे?
नाही.
ओके, नेक्स्ट ऑप्शन जाऊयात, नेक्स्ट ऑप्शन जाऊयात. तुला ओळखायचं आहे हा कोणाचा हात आहे हे ओळखायचं आहे तुला. थांब एक मिनिट, एक मिनिट. येस, आता हा कुणालचा हात आहे?
कुणालचा नाही.
पण अंकिता, मला तुला एक हिंट द्यायला आवडेल. हा हात
बाबांचा आहे.
परत एकदा.
बाबांचा आहे.
अगदी बरोबर ओळखले. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ही गंमत काय म्हणायचं तुला याच्यावर?
हे जे कष्टाचे हे आहेत ना, ते लक्षात आहेत आमच्या, ते त्याच्यामुळे लक्षात आहेत.
क्या बात आहे, क्या बात आहे. हे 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 प्लस पॉइंट आहे रे, थांब ना. Okay, thank you so much, thank you so much. आता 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 खरी गेम आहे, राईट? आता खरी मजा आहे. वेट वेट, एक मिनिट. ओके, ओळखायचं आहे हा हात कुणालचा आहे का? हो किंवा नाही मध्ये उत्तर द्यायचं आहे. कुणाल खूप स्मार्ट आहे, तुला आयडिया आहे. येस.
नाही.
नीट विचार करून घे. कुणालनी तुझ्या वेळेस एकदम परफेक्ट आन्सर दिलं होतं.
नाही.
Okay, done. Okay, last हात आहे, लास्ट आहे, शेवटचा. तुला ओळखायचा आहे हा हात कुणालचा आहे का? ओके ओके ओके, अजून दोन ऑप्शन्स आहेत तुझ्याकडे शेवटचे. दोन नाही, एकूण तीन ऑप्शन्स आहेत. तुला ओळखायचं आहे. सांग, हा हात कोणाचा आहे? अजून दोन ऑप्शन्स आहेत. दुसरा हात ना, एकच हात मिळणार, दोन दोन काय? विचारतेस, सांगतेस.
हा कुणाचा आहे?
अगदी बरोबर ओळखलेला आहे. Same point, 150 point to Ankita again. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कमॉन, परफेक्टली ओळखलेला आहे, राईट? थोडं थोडं कन्फ्युजन झालं ना पण.
ढोलक में ताल है, पायल में छन छन.
Yes, ready ना?
डीपी दादाने $20 दिलता.
20 रुपये यांचे आणले हवा ते हात वर केल्या, ती बाई लगेच हात वर करते. 10 रुपये त्यांचे घेतले.
क्या बात है, क्या बात.
त्यांना द्यायला टाकलं म्हणून तुला
आता मी काय करणार आहे, त्या मावशीला फक्त $20 देणार.
हो, क्या बात आहे. म्हणजे मावशी पण खुश, डीपी दादा पण खुश.
10चा इन्कम त्याचा झाला ना.
हा, क्या बात आहे. आता 1 2 3 4 5 6 7 8, 8 मेंबर्स आले. पुढच्या राऊंडमध्ये आहे फक्त पाच जागा. ठीक आहे, टास्क आहे तुम्हाला जाऊन घेऊन ये. येस.
डीपी दादांनी मला एक सांगितलंय, ते तर मी गेम घेणार नाहीये, पण काय सांगितलं ते मला बोलते 500ची नोट कोणाकडे सांगा पटकन, त्यांच्या खिशात अशी अशी आली असती नाही का, म्हणून पण मी ते नाही घेणार आहे, बट गंमत करतात ते. पण पुढचं टास्क आहे. <laughs> ओके, पुढचं टास्क आहे, तुम्हाला जाऊन घेऊन यायचं आहे. स्पेसिफिक सांगतोय, स्पेसिफिक, हां येस, स्पेसिफिक सांगतोय. एक फिमेल पर्स घेऊन यायचे, 5 मेंबर. सांभाळून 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 सांभाळून. फिमेल पर्स घेतो ना, 1 2 3 4, 4 आणि 5. ओ हो हो, प्राजक्ता आणि सोनाली. एक मिनिट, एक मिनिट, एक तुमच्याकडनं ऐकूयात. ऐका, फिमेल पर्स आणायचं ठरलेलं, सगळे मुलांनी सगळ्यात आधी आणलं. <laughs> नाही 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 नाही, तुम्हा दोघांनी ओके, डीपी दादा नेतात. Okay, great great great. तुम्हा दोघांनी मुली असून पण तुम्हाला पर्स पटकन कॅच नाही करता आली, काय म्हणायचं? This is part of game, this is part of game. Sonali काय म्हणायचं आहे? सोनाली काय म्हण, थोडक्यात थोड्या मार्जिननी सोनाली तू आउट झालीस, काय म्हणायचं आहे?
नाही ठीक आहे, आमचे आहेत मेंबर्स तसे.
सोनाली तू इथे आहेस, आपल्यासमोर दोघंही आहेत, जर एक लाईन डेडिकेट करायची झाली तर can you go ahead? तुम्हा सर्वांना सोनालीचं गाणं ऐकायला आवडेल? Yes, come on.
अरे तू पाणी घालशील.
लढ रे तू. एखादी रोमॅन्टिक गाणं मी स्पेसिफिक बोलतो.
हा, त्या कुणालाचं एक खूप फेवरेट गाणं आहे, ते मी गाते, दोघांना डेडिकेट करते. जरा कभी मेरी नजर से खुद को देख भी, है चांद में भी दाग पर न तुझ में एक भी, खुद पे हक मेरा तेरे हवाले कर दिया, जिस्म का हर रुआ तेरे हवाले कर दिया.
अमेझिंग, अमेझिंग.
अरे परत द्यायचा.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्राजक्ता आणि सोनालीसाठी. हा, परत देऊन परत या. ओके ओके, डीपी दादा परत जड आहे का?
कुणालच्या आईची पर्स आहे, वज्जीच्या वज्जीच आहे. पुढे करून काय ते दागिना दिसा ना देतो परत.
ओके, ग्रेट ग्रेट. आता 5च पार्टिसिपंट उरले आहेत. पुढच्या राऊंडमध्ये फक्त 3 पोझिशन्स आहेत. ओके, पुढच्या राऊंडमध्ये फक्त 3 पोझिशन आहेत, 3 पोझिशन्स आहेत, 3 पोझिशन्स आहेत. कॅमेरामॅन बी केअरफुल, सगळे जे अवतीभोवती आहेत ते केअरफुल राहा. पुढचं टास्क आहे, पहिले हाईट सांगतो. हे बघा, ही हाईट लक्षात ठेवा. ऐका ना, ऐका तर. ओके, ही हाईट लक्षात ठेवा. ओके, नाही नाही, ओके, हा साधारण तुमच्या कमरेच्या थोडस वरती, थोडं सगळ्यांनी मागे या, इकडे इकडे सगळ्यांनी. ओके, येस येस, सगळ्यांनी मागे, सगळ्यांनी मागे, सगळ्यांनी मागे या इथे. आरामात आरामात जा, ठीक आहे. Yes yes, okay. पुढच्या टास्क मध्ये तीनच पोझिशन्स आहेत. तुम्हाला जाऊन घेऊन यायचंय तुमच्या कमरेच्या लेवलचं कोणतंही बाळ. आरामात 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 आरामात. One one qualified, two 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 three. चलो, जरा हाईट मोठी, कमरेच्या वरती आहे. Oh shit, oh shit, oh shit. कमरेच्या वरती खांद्यापर्यंत येते. Okay, so the three members going in the next round is Bunny, Anish आणि डीपी दादा. डीप अनिश कमरेच्या, ए, बरोबर कमरेच्या लेवलचं. अरे कमरे, हे बघा, हारण्याचं दुःख तेजसला पण होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे पण तेजससाठी. He played an amazing game आणि छान तो काम करतोय. आणि अजून एक मित्र आउट झाले. कोण आउट झालेला? Okay, all right, all right, all right, all right. मी काय म्हणतो, आता तर टास्क आहे ना ते फार इंटरेस्टिंग आहे. मी काय म्हणतो, नाश्त्यामध्ये फार छान वडे होते ना, तर कोणी कोणी 15 वडे घेऊन येऊ शकतं इथे? 15 वडे. थांबा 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 थांबा, टास्क नाही. डीपी दादा, डीपी दादा, खायचं टास्क म्हटलं की नशीब ते मटन नाहीये. अरे डीपी दादा कोकणच घेऊन आले असते. आम्हाला टीमला विनंती आहे की तुम्ही प्लेट्स मध्ये पाच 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 असे.
काय करू नको आता, लोक कॉकटेल पार्टी आहे.
ओ कुछ और करते हैं. ओके, कुछ और करते. चलो चलो चलो. तर पुढच्या ह्याच्यामध्ये जागा आहे दोन. ओके, तुम्हाला जाऊन घेऊन यायचं आहे टोपी, कॅप, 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 टोपी, दोघेही काही चालेल. कॅप, टोपी, टोपी और कॅप, टोपी कॅप याला रिझेंबल करणारे ते दोन पहिले व्यक्ती असतील जे पहिले इथे उपस्थित राहतील ते इथे दिसतील. टोपी किंवा कॅप, टोपी किंवा कॅप, टोपी किंवा कॅप. बापरे. ओके ओके ओके, ज्यांना टोपी बनवता येते, कॅल्क्युलेटेड, काउंटेड, काउंटेड, काउंटेड. टोपी किंवा कॅप, टोपी किंवा कॅप, टोपी किंवा कॅप. ओके, तो तिसरा कुठे गेला मार्केटमध्ये?
गाडीची चावी मध्ये गाडी
ओके, अरे रे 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 रे, बिचारा.
गाडीमध्ये टोपी होती रे आमच्या आणि आमची गाडी सगळे.
आमची बी गाडी 60 वाजले.
अरे
ना छेडो हमें.
हे बाजू ना तेजस.
फक्त डीपीएल भेटलाय. अरे उठून कर ना, मला बाजूला करा सांगतोय.
Yes yes, please please come here.
अरे इथून दिसतंय तुला.
बिचारा एवढा छान छान ड्रेस होता ना, the best कॉस्ट्युमचा अवॉर्ड तो त्यालाच गेला असेल ना.
उठ तू तिकडे जाऊन शूट कर.
मला परफेक्टली ड्रेस आहे नाही का, पण काय आलं, टोपी नाही सापडली.
ते बॉटल्स वगैरे ते वर घेऊन चाललेले.
घे घे. हो हो, चालते.
बसली पण हे तर वीक आहे. ओके, जोरदार टाळ्या झाला पाहिजे माझ्या मित्रासाठी. Thank you so much. दोघांनी कसं तरी क्रॉस केलंय ना, कसं तरी क्रॉस केलं डीबी, but consider consider consider. Okay, आता लास्ट राहिलाय, बघूयात बेस्ट कोण आहे, राईट? ओके, तर डीबी दादा, तुम्ही कोणत्या टीम कडनं खेळता?
ए, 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 काय?
टीम अंकिताकडनं तुम्ही खेळताय, राईट? सुदैवानं टीम अंकिताकडनं खेळताय. बनी, तू डेफिनेटली तुम्हाला, राईट? शेवटचा टास्क.
चला बघा, मी रेडी राहिलो हा इथे उडी मारून यायला.
त्यांचं वेगळंच चालू आहे discussion. Okay, come on, last member आपण डिस्कशन, त्यानंतर आपण लगेच परफॉर्मन्सेस कडे वळणार आहोत. ओके ओके
ते धरायचं नाही कोणी कोणाला.
ओके ओके, तुम्हाला ऑडियन्स मधून मला कोणी हेल्प करेल की तुम्ही तुमच्या रिस्पेक्टिव्ह मेंबर्सचं नाव सांगाल ना, म्हणजे जर माझ्याकडे बोट आहे अवेलेबल असेल तर मी बोट आहे सांगेल असं मॅनिप्युलेशन होऊ शकतं.
सगळं सगळं हे आहे, हा? नाही, हे पकडणार आहेत आणि रेकॉर्ड झालेलं आहे सगळं, सगळं रेकॉर्ड झालेलं आहे.
पण तुमच्याकडे एक टास्क आहे, फार सिम्पल आहे. त्यासाठी मी काउंटडाऊन करेल 10 पर्यंत.
एवढे जण किती जण आहेत?
तुम्हाला ते टास्क करायचं आहे.
हं.
तुम्हाला एका सेल्फी, एकच फोटो दाखवायचा आहे. मी स्टार्ट बोलेल तेव्हाच तुम्हाला निघायचं, त्याच्या आधी निघायचं नाहीये. एका सेल्फीमध्ये मी 10 पर्यंत काउंट करण्याच्या आधी मॅक्झिमम लोकांचा चेहरा त्याच्यात आला पाहिजे. आपण ते काउंट करा. Start your time start now. Bunny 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 start start start. Maximum लोकांचा फोटो आला, मॅक्झिमम लोकांचा, मॅक्झिमम लोकांचा फोटो आला.
अच्छा का.
आणि त्याच्यात तुमच्या टीमचे कुणाल किंवा अंकिता असले पाहिजे. टीमचे कुणाल किंवा अंकिता असले पाहिजे. टीमचे कुणाल किंवा अंकिता. मी काउंट डाऊन करतो. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. या या, फोन सबमिट करा, फोन सबमिट, फोन सबमिट करा, फोन सबमिट करा, फोन सबमिट करा. ओके, आपण आता मी सगळ्यांना विनंती, आपल्या जागेवर बसा, आपल्या जागेवर बसा. आणि आता फक्त थांबा थांबा, माझ्यासोबत फक्त कुणाल आणि अंकिता असतील. आणि okay okay, wait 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 wait, yes yes, तुम्ही सगळे सगळे सगळे
जिंकलो जिंकलो जिंकलो.
ठीक आहे, not consider consider. सगळ्यांनी आपल्या जागेवर बसून घ्या. आता फोटो नक्की.
ओके, उघडा. नाही नाही, ओके, फोटो सिलेक्ट कर पटकन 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 पटकन. Okay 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 okay, open call कर पटकन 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 पटकन. एक कॅमेरा, दुसरं तुमचं सेल्फी मला सिलेक्ट करून सांगायचं. एक फोन माझ्याकडे आहे. ओके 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 ओके, चलो चलो, ready ready ready, okay, done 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 done. हा फोटो. ओके, बाकी सगळ्यांनी बसून घ्या, बाकी सगळ्यांनी बसून घ्या. पुढे सणा बनवा. Okay, great great. आता मी या निकाल द्यायला दोघांना बोलू इच्छितो. Please please please.
Phone आहे ना, फोटो वाईड करून दिला 0.5 मध्ये.
हा टीम कुणालचा फोटो आहे. अंकिता, तुला ह्याच्यात किती चेहरे दिसते ते स्पॉट करायचं, नाव सांगितले तरी चालेल.
सगळ्यांची नावं
ज्यांना माहिती असेल किती व्यक्ती सांगू शकतेस.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. 15 ते चेहरे ते
तिथे मांडवली होते, बार्गेनिंग करताय.
ठीक आहे ठीक आहे. आता किती झालं ते? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27.
हो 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 हो, 27, त्यात 7, 8.
हे सगळे
Okay okay, yes, number number, yes, म्हणजे your call, your call, you say.
माझा आहे, माझा आहे.
Okay, all right. चेहरे जे दिसतात क्लिअरली ते करूयात करूयात. विजिबल चेहरे, विजिबल चेहरे, विजिबल चेहरे.
चेहरे नाही दिसले तरी चालतात, डोके दिसले तरी चालतात.
कुठे डोके दिसतात? सगळे चेहरे दिसतात, सगळे.
कुणाल कुठे आहे?
मी सगळे सांगू शकतो.
ओके ओके ओके, टोटल टोटल नंबर मला सांगायचा.
कुणाल, कुणाल कुठे?
Total number, total total number. मग आपण कुणाल त्यात नव्हतं म्हणून -5 करूयात, -5%.
कुणाल किंवा
हा, पण पुढे स्पेसिफाय केलं होतं. ओके ओके, तेव्हा
आम्ही रूल्स फॉलो करतो, आम्ही बिग बॉस मधून.
आणि माझ्यासोबत बिग बॉसच्या टीम बी मधले थोडा, पण बिग बॉसच्या फायनल पर्यंत जाणारे दोन स्ट्रॉंग प्लेअर आहेत. आणि कुणाल, आपण आता हे मोजूया. You to count this now. पण पॉइंट तर तिथे पण मिस होतो, कारण इथे Ankita present आहे.
सगळ्यात मोठा point
इथे आहे.
तर अंकिता आणि कुणाल या दोघांनी कलेक्टिव्ह डिसिजन द्यायचा आहे की हा टास्क डिपे दादा जिंकले की बनी जिंकले. ओके, कोण जिंकलाय? थांब, बनीला काय बोलायचं आहे का?
आमची स्ट्रॅटेजी खूप चांगली होती, पण रितेशने फोन नाही दिला.
ओके, रितेश, ओके, काय म्हणाले?
नाही, तुम्ही वाईट नाही केलं.
जब तक मैं ये साइड खड़ा हूँ तब तक इसे हारने नहीं दूंगा.
स्वाधीन झालो, हरलो मी स्वतःच.
म्हणजेच काय, ती हरली नाही, तू हरलाय.
चालेल, मला तिच्यासमोर हरू शकतो मी.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है! On the mic, we want to hear it on the mic. जी शेवटची लाईन होती.
अंकितासाठी मी कधीही हरू शकतो.
ओ, आणि विथ that बनी हारलेली आहे, पण यासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तिने आणि तिच्या पूर्ण टीमनी खूप ट्राय केलं टू विन दिस. आणि and the winner, हे बघा, बिग बॉस टीमचं नाही, पण याचे विनर आहेत डीबी दादा. टाळ्या, टाळ्या, टाळ्या. ओके, आता हा जनता जनता रिस्पेक्टिव्ह फोन येतो, घ्या please. Now I request everyone to please.